राज्यातील जिल्हा परिषद शाळांसह खाजगी अनुदानित शाळा आणि अंशतः अनुदानित शाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शालेय शिक्षण विभागाने एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भातला शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसचा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसचा एक महत्त्वाचा gr आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे शैक्षणिक परिपत्रके, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या gr चे दोन महत्त्वाचे संदर्भ आहे. शिक्षण आयुक्तालयाचं पत्र एकतीस एक दोन हजार पंचवीस आणि वित्त विभागाचं परिपत्रक दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस. आता आपण जाणून घेऊया या शासन निर्णयात काय म्हटलं ते. राज्यातील जिल्हा परिषदा, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर तसेच नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त केलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मानधनाचा खर्च चारशे बेचाळीस, चारशे अठ्ठ्याहत्तर, चारशे एकोणसत्तर, पाचशे शहात्तर या लेखाशीर्षांतर्गत छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतनमधून भागविण्यात येत होता. परंतु सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस पासून सर्व प्रकारची देयके शालार्थ प्रणालीमार्फत ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत निर्देश असल्यामुळे जवळपास दोन वर्षापासूनचे घड्याळी तासिका तत्वावर तसेच रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त कर्मचाऱ्यांचे मानधन अदा करणे बाकी होते. त्या अनुषंगाने दहा कंत्राटी सेवा अंतर्गत चारशे बेचाळीस, चारशे अठ्ठ्याहत्तर, चारशे एकोणसत्तर व पाचशे शहात्तर या लेखाशीर्षाखाली पुरवणी मागणीद्वारे वित्त विभागाच्या संदर्भाधीन शासन परिपत्रकान्वये अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहे. लेखाशीर्ष एकशे त्र्याहत्तर, चारशे बेचाळीस, चारशे अठ्ठ्याहत्तर, चारशे एकोणसत्तर आणि पाचशे शहात्तर या लेखाशीर्षांतर्गत दहा कंत्राटी सेवा खालील एकूण रुपये एक्केचाळीस कोटी सहा लाख चार हजार इतका निधी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना मंजूर व वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण लेखाशीर्ष, उद्दिष्ट, अर्थसंकल्पीय तरतूद, पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला निधी आणि वितरित करण्यात येत असलेला निधी रुपये हजारात या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकता. प्रस्तुत निधीकरता नियंत्रक अधिकारी म्हणून माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना व आहरण व संवितरण अधिकारी म्हणून सहाय्यक संचालक लेखा माननीय आयुक्त शिक्षण यांचं कार्यालय पुणे यांना घोषित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे सदतीस ऑब्लिक व्यय पाच दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. अशा प्रकारचा राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा शालेय शिक्षण विभागाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.